नुकतीच महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक पार पडली, पण काही असे आमदार आहेत ते अगदी छोट्या फरकाने निवडून आलेले आहेत. तेच टॉप 5 आमदार आज आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहोत. मित्रांनो, सगळ्यात आधी येतात ते म्हणजे नवापूर विधानसभा. नवापूर विधानसभामध्ये शिरीषकुमार नाईक विरुद्ध शरद गावित असा मुकाबला होता. या लढतीत शिरीषकुमार नाईक यांचा 1121 मतांनी फक्त विजय झालेला आहे. त्यानंतर मतदारसंघ येतो तो म्हणजे बुलढाणा. बुलढाणा येथे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून संजय गायकवाड उभे होते, तर जयश्री शेळके या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून उभ्या होत्या. या टफ फाईटमध्ये संजय गायकवाड जे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार होते त्यांचा फक्त 841 मतांनी विजय झालेला आहे आणि अगदी थोडक्यात त्यांचा विजय हा झाला आहे. त्यानंतर येतो बेलापूर विधानसभा. बेलापूर विधानसभेमध्ये मंदा म्हात्रे या भाजपाकडून उभ्या होत्या, तर संदीप नाईक हे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाकडून उभे होते. संदीप नाईक हे निवडणुकीच्या तोंडावर भाजपातून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला होता. यामध्ये मंदा म्हात्रे यांचा 377 मतांनी विजय झालेला आहे. तसेच मुंबईसारख्या म्हणजे नवी मुंबईसारख्या शहरात एवढ्या कमी मतांनी विजय होणे हे खूप मोठी गोष्ट आहे. त्यानंतर मोठे नाव येते ते म्हणजे नाना पटोले. नाना पटोले हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, पण त्यांच्या साकोली विधानसभामध्ये त्यांचा अगदी छोट्या फरकाने विजय झालेला आहे. त्यांच्या विरुद्ध अविनाश ब्राह्मणकर हे भाजपाचे उमेदवार होते. त्यांचा 208 मतांनी फक्त विजय झालेला आहे. मित्रांनो, निवडणुकीच्या निकाला दिवशी अनेक वेळा सकाळी आपण टीव्ही पाहिलं असेल की नाना पटोले हे मागे होते, तर कधी कधी अविनाश ब्राह्मणकर हे पुढे होते. पण अगदी शेवटच्या फेरीमध्ये नाना पटोले हे 208 मतांनी पुढे असल्यामुळे त्यांचा 208 मतांनी विजय झालेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रात सगळ्यात कमी मतांनी जिंकलेले उमेदवार आहेत मुफ्ती महमद. हे मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघातील आहेत. ते AIMIM या असदुद्दीन ओवैसी यांच्या पक्षातील उमेदवार आहेत. त्यांच्या विरुद्ध ISLAM या पक्षाचे आसिफ रशीद होते व मुफ्ती मोहम्मद यांचा फक्त 162 मतांनी विजय झालेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पाहत राहा Pahila Number.